पुण्यातली विसर्जन मिरवणूक ही अद्यापही सुरूच आहे. काल सकाळी साडेआठ ते नऊच्या दरम्यान महात्मा फुले मंडई चौकातनं सुरू झालेली ही विसर्जन मिरवणूक अद्याप चोवीस तास उलटून ही सुरूच आहे. मानाचे म- गणपती हे वेळेपूर्वी विसर्जित झाले असताना अशी अपेक्षा होती की इतर मंडळही लवकर विसर्जित होतील, मात्र अद्यापही एकोणतीस तास झाले असतानाही वि- मंडळ अजूनही लाईनीतच आहे. टिळक रस्ता असेल, अ, कुमठेकर रोड असेल, लक्ष्मी रोड असेल, त्या ठिकाणी मंडळ अजून येतच आहे. आतापर्यंत एकशे नव्वद पेक्षा अधिक मंडळांनी अलका चौकात शाळा श्रीफळ घेतलेला आहे आणि आणखीन मंडळी रस्त्याला लागून आहे. त्यामुळे ही मिरवणूक अद्याप किती वेळ चालेल याचा अंदाज पोलिसांना नाही आहे. अ, पाहायला गेलं तर मानाचे गणपती हे दोन तासापूर्वीच, म्हणजे दिलेल्या नियोजित वेळेपेक्षा दोन तासापूर्वीच विसर्जित झाले होते. अ, त्यामुळे इतर मंडळांना स्थान मिळावं अशी अपेक्षा होती. पोलिसांनी तसा प्रयत्न देखील केला आणि तो यशस्वी जरी झाला असला तरी डीजे वरती फिरकणारी तरुणी आणि डीजेचे मंडळ हे अद्यापही रस्त्यावरच आहे. अ, मोठ्या साऊंडने गाजत वाजत तरुणाई ही डीजेच्या तालावरती नाचताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकोणतीस तास उलटले तरी अजूनही मंडळ रस्त्यावरतीच आहे. पाहायला गेलं तर यामुळे पोलिसांवरती मोठा ताण निर्माण झालेला आहे. चोवीस तासापेक्षा अधिक हे पोलीस अजूनही रस्त्यावरती कार्यरत आहे. पावसाचं वातावरण आहे, आता पाऊस सुरू झालेला आहे. आणखीन तीन ते चार तास वेळ या मंडळांना लागू शकतो. जर मागच्या इतिहासाचा कालावधी पाहिला तर दोन हजार बावीस मध्ये अ, का तेवीस मध्ये तेवीस तास अ, बावीस तास विसर्जित मिरवणुकीला लागले होते. तेवीस मध्ये अ, चो तेवीस मध्ये काहीतरी अ, बावीस तास अ, त्याच्या पुढे कितीतरी मिनिटं झाले होते आणि असेच अ, वेळ वाढत गेला आहे. मात्र आता या वर्षी किती अ, वेळ लागू शकतो विसर्जन होण्यासाठी हे पाहणं महत्वाचं असणार आहे. पुण्याहून मी आदित्य पवार, मुंबई तक.